नमस्कार, MATH FAST SOLUTION या आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, सांख्यिकी प्रणाली नंबर सिस्टीममधला प्रश्न क्रमांक 191 ते 200पर्यंतचे प्रश्न पाहणार आहोत आपण. मराठीमधून railway आलेले प्रश्न, railway त आलेले प्रश्न. बघा, याच्या अगोदरचे सर्व प्रश्न आपण पाहिलेले आहेत. तर बघा, प्रश्न क्रमांक 191. एका संख्येत 3 अंक आहेत, त्यांची बेरीज 18 आहे. मधला अंक इतर 2 अंकांच्या बेरजेच्या एवढा आहे म्हणते. म्हणजे हे 3 अंक आहेत, समजा एक्स वाय झेड हे 3 अंक आहेत, त्यांची बेरीज 18 आहे. मधला हा अंक जो आहे या दोघांच्या बेरजेच्या बरोबर आहे म्हणते. ठीक आहे. जर त्या संख्येतील अंकांचा क्रमवारी उलट केली, यांची जर क्रमवारी अशी केली तर ती संख्या 297ने वाढते, तर ती संख्या कोणती? तर बघा, 5 8 5 तर हे उलटं जर केलं तर त्याची वजाबाकी केल्यावर हे येणं शक्यच नाही, म्हणून हा सुद्धा कटला. ठीक आहे. 4 आणि 5 9 बेरीज येते, 3 आणि 6 9 बेरीज येते, 4 आणि 6 10 येते, हे नाही, म्हणजे हे दोन ऑप्शन तर कटले. तर बघा, आपण जर आता हे घेतलं 396, 396 घेण्यामागचं कारण 3 आणि 6 9 होतात, 9 बनतात आहे. ठीक आहे, हे एक कंडिशन झाली. आणि याच्या उलट संख्या किती येते? 693. आता यांची वजाबाकी किती येते? 13तून 6 गेला 7 राहिला, हातचा एक परत दिला 10 झाला, आणि 9 तसाच तसा हातचा एक परत 4 झाला 2, 297 आले. बघा, हे 297 आले, हे बरोबर इक्वल आले, म्हणून आपलं ऑप्शन सी हे योग्य आहे. बघा, हा प्रश्न railway मध्ये आलेला आहे. ठीक आहे, आता पाहू समोरचा प्रश्न. बघा, प्रश्न क्रमांक 192. जर एखाद्या धनात्मक संख्येतून तिच्या वर्गातून वजा केले जातात तर बाकी 812 उरते, तर ती संख्या शोधा. तर बघा, आता 812च्या जवळ कोणाचा वर्ग आहे ते पहा. 25चा पण नाही आहे, 23चा पण नाही आहे, 27चा पण नाही आहे, 9 29चा 841 येते. बघा, याचा वर्ग जर आपण केला तर 841 येते. 841 मधून जर 29 वजा केले, 11तून 9 गेले 2 राहिला, हातचा एक परत 3 1 राहिला, 812, 812 हे आलं बरोबर आहे. ठीक आहे, म्हणून आपलं 29 हे उत्तर आहे. हा NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. बघा, प्रश्न क्रमांक समोरचा. बघा, प्रश्न क्रमांक 193. 4 क्रमागत विषम विषम संख्यांची बेरीज 160 आहे, सर्वात लहान संख्या शोधा. बघा, एक संख्या आहे x, दुसरी आहे x अधिक 2, त्याच्यानंतरची x अधिक 4, त्याच्या समोरची x अधिक 6.
यांची बेरीज 160 आहे. बघा या सर्वांची जी बेरीज जी आहे ना ते 160. आता बघा 1 2 3 4, 4 एक्स अधिक 2 आणि 4 6 आणि 6 12 बरोबर 160. हा 12 इकडे गेल्यावर वजा होईल. बघा 8 आले, याचा एक परत दिला 2 4 148. तर हा 4 इकडे भागेला येईल. मग यांना 4ने जर याला भागलं 4 त्रिक 12, 4 7 28, 37. तर आपलं उत्तर 37 आलेलं आहे. बघा RRB NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक समोरचा. बघा प्रश्न क्रमांक 194. दोन संख्यांचे अंतर 14 आहे. समजा त्या दोन संख्या आहेत एक्स वजा वाय, यांचे अंतर जे आहे 14 आहे, त्यांच्या वर्गांचे अंतर 56 आहे. बघा एक्स स्क्वेअर वजा वाय स्क्वेअर बरोबर 56 आहे. या सूत्राला जर आपण विस्तृत केलं तर काय होईल, एक्स अधिक वाय आणि एक्स वजा वाय बरोबर 56. ठीक आहे, हे असं येईल. तर त्या संख्या शोधा म्हणते. तर बघा आता एक्स वजा वायची किंमत किती आहे आपल्याकडे 14. आता हा 14 इकडे जर भागायला गेला तर उत्तर किती येईल 4. म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती येते 4. ठीक आहे, तर बघा एक्स अधिक वाय बरोबर 4 येते आणि एक्स वजा वाय बरोबर 14 येते. तर अशी ती संख्या कोणती आहे? आता बघा ऑप्शनमधून डायरेक्ट पाहू आपण. समजा आता बघा यांची बेरीज जर केली तर 4 येते, म्हणून ती संख्या ही. आता बघा हे जर आपण ठेवली 9 एक संख्या आणि दुसरी संख्या वजा 5 आहे, यांची बेरीज केली तर किती येते 4, म्हणजे बरोबर आलं. आणि यांची जर वजाबाकी केली तर बघा ऋण ऋण धन होते, 9 5 14, म्हणून आले 14. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर ए हे आहे. ठीक आहे, हा NTPC 2021ला आलेला प्रश्न. बघा शॉर्टमध्ये आहे, बघा लांबलचक करायचं काम नाही. ठीक आहे, समोरचा प्रश्न बघा प्रश्न क्रमांक 195. एका संख्येच्या 1/2, 1/3 आणि 1/5चा योग म्हणजेच बेरीज त्या संख्येपेक्षा 12ने अधिक आहे, तर ती संख्या शोधा. बघा समजा ती संख्या एक्स आहे, तिचा 1/2, 1/3 आणि 1/5 हा एक्सपेक्षा 12ने अधिक आहे म्हणते. ठीक आहे, तर ती संख्या शोधा. तर बघा आता याचा LCM किती येते, 5 त्रिक 15, 15 2 30. बघा आता हे डायरेक्ट 30 आणि वर 31 येते, पण आता मी तुम्हाला व्यवस्थित करून दाखवतो. ठीक आहे, आता बघा इथं जर याचा छेद समान करायचा असेल तर बेत्रिक 6, 3 वर 2 वर 5 वर आले म्हणजे. ठीक आहे, अधिक 1/5, 6 पंचे 30, 5 5 25 अधिक 6 1 6. आता हे झाले 31 भागीला 30. आता हा एक्स आहे म्हणून हा एक्स 30 लिहिला, तर एक्स अधिक 12 हा 30 इकडे गुणायला जाईल. बघा तर 31x बरोबर 30x अधिक 360. आता बघा हा 30 जर इकडे आला तर वजा होईल, तर एक्स बरोबर 360.
तर म्हणून आपलं उत्तर 360 आलेला. RRB NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे पहिल्या स्टेजला. बघा प्रश्न क्रमांक समोरचा, प्रश्न क्रमांक 196, 196. बघा, एका संख्येचा 22.1/2%ने कमी झाला तेव्हा ती संख्या 217 होती, तर ती संख्या शोधा. तर बघा आता मग काय करू माहिती आहे का, हा अर्धा पर्सेंट घेऊन डायरेक्ट फक्त 22% घेऊ. ठीक आहे, म्हणजे याच्या जवळपास उत्तर येईल. ठीक आहे, आणि ऑप्शन थोडे दूर दूर आहेत म्हणून हे आपण जमू शकते आपल्याला. ठीक आहे, जर आपण ती संख्या 420 पकडली समजा, जर 420 पकडली तर 420मधून जर आपण 22% वजा केले तर ते 217च्या जवळपास येतात का ते पाहायचं. हा कटला, हा कटला, तर बघा बे पंचे 10, इथं झाले 11, 5ने जरा लागला 5 8 40, 5 चौक 20. आता यांचा गुणाकार 11 चौक 44, 4, आता 11 88, 4 92. आता बघा याच्यातून जर वजा केले तर हे याच्या जवळपास येत नाहीत. 92.4 समजा याच्यातून वजा केले तर याच्या जवळपास येत नाही, म्हणून हा आपला उत्तर नाही आहे. तर हा पण नाही आहे. मग या दोन बी एक असू शकते. आपण काय करू, 280चं करून पाहू आता. ठीक आहे, 280चे 22% आपण पाहू वजा करून. ठीक आहे, तर बघा आता हे 217च्या जवळपास येतात. हा शून्य कटला, हा शून्य कटला, बे पंचे 10, 11 इथे या 5ने जर याला भागलं तर 5 5 25, 3 राहिले आणि 5 सक 30, 5.6. यांचा गुणाकार जर केला 11 सक 66, 6 4 6, 11 5 55 6, 55 6 61, म्हणजे 61.6. ठीक आहे, आता 280 वजा 61.6 जर केले तर 4 आला, 2 राहिले, 8 आला, हातचा 1 परत त्याला 7 झाला, 1 राहिला, 218.4. तर बघा हा याच्या जवळपास येते, म्हणून आपलं उत्तर हे बरोबर आहे. हा RRB NTPC 2020ला आलेला प्रश्न आहे. बघा जर आपण मेथडमध्ये गेलो तर फार वेळ लागेल, पण ही शॉर्टकट पद्धत आहे. ठीक आहे, समोरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 197. जेव्हा एका संख्येच्या 30%मध्ये 38 मिळवले जातात तेव्हा परिणामी उत्तर 50 मिळते, तर ती संख्या शोधा. बघा एक संख्या x आहे, तर त्यामध्ये या संख्येच्या 30%मध्ये 38 मिळवले असता उत्तर 50 भेटते, तर ती संख्या शोधा म्हणते. तर बघा आता काय करायचं माहिती आहे का, हा 38 इकडे गेल्यावर वजा करायचा, हा इकडे गेल्यावर वजा होईल, तर इकडे किती राहिले 12.
आता हा 100 इकडे वरती गुणिला, खाली भागीला 30, हा कटला हा कटला, 3 1 3, 3 चौक 12 40, म्हणून ती संख्या 40 येते. हा RRB NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक समोरचा. बघा प्रश्न क्रमांक 198. दोन संख्यांची बेरीज 20 आहे, म्हणजे x अधिक y बरोबर 20 आहे आणि त्यांच्या वर्गांचे अंतर हे 80 आहे. बघा त्यांच्या वर्गांचे अंतर हे 80 आहे. तर बघा इथे सूत्र काय लागते, एक्स स्क्वेअर वजा वाय स्क्वेअर बरोबर एक्स अधिक वाय, एक्स वजा वाय हे 80 आहे. तर दिलेला पर्याय दोन्ही संख्या निवडा. तर संख्या काढायची. आता बघा एक्स अधिक वाय बरोबर किती आहे, इथे 20 आहे आपल्याला दिलेलं. ठीक आहे, तर आपलं एक्स वजा वाय किती येईल, हा इकडे जर भागेला गेला तर 4 उत्तर येईल, म्हणून एक्स वजा वाय बरोबर 4 येईल. ठीक आहे, तर आता बघा दोघांची वजाबाकी 4 येते आणि बेरीज हे 20 येते. आता बघा ऑप्शनमध्ये पाहायचं असं, दोघांची वजाबाकी यांची वजाबाकी 4 येते, आणखी कोणाची येते का नाही, म्हणून ऑप्शन डी हे योग्य आहे. तरी आपण एकदा टॅली करू. 12चा वर्ग 144, 8चा वर्ग 64. आता बघा यांची वजाबाकी किती, यांची वजाबाकी 80 आली पाहिजे. बघा 0 8 आली. ठीक आहे, आणि या संख्यांची बेरीज 20 येते, हे इथे दिलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर हे बरोबर आहे. बघा प्रश्न क्रमांक समोरचा. बघा प्रश्न क्रमांक 199. एका संख्येतून 40 वजा केल्यास ती संख्या स्वतःच्या 60% एवढी कमी होती, तर ती संख्या शोधा. तर बघा समजा ती संख्या 100 आहे, 100मधून जर 40 वजा केले तर 60 उरते आणि 100चे जर 60% काढले तर ते 60च येतात, म्हणून हे दोन्ही इक्वल आहे, म्हणून आपले उत्तर डी हे आहे. हा RRB NTPC 2021 आलेला प्रश्न आहे. बघा तसं पाहिलं तर हा फार कठीण वाटते, पण असं जर पाहिलं तर एकदम सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक समोरचा. बघा प्रश्न क्रमांक 200, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा एका संख्येच्या पाचव्या भागाला 3ने भागले जाते, बघा एका संख्येच्या पाचव्या भागाला 3ने भागले जाते तेव्हा मिळणारी परिणामी संख्या 80च्या अर्ध्याच्या दहाव्या भागाच्या अर्ध्याच्या तिप्पट असते, तर ती संख्या शोधा. RRB NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. बघा मांडणी अशी केली. आता काय करायचं, हा 3 इकडे गुणिला होईल, म्हणून x भागेला 15 बरोबर हा 0 कटला, हा 0 कटला, बे एक बे, बे दुनी 4, 4 दुनी 8, 2 राहिले, बे त्रिक 6, 6 आले. हा 15 इकडे गुणिला, एक्स बरोबर 90, 15 सक 90. बघा प्रश्न आपला बी उत्तर हे आलेलं आहे. बघा मांडणी तुम्ही सोपी करा आणि व्यवस्थित वाचा, तेव्हाच तुम्हाला हा प्रश्न समजेल. ठीक आहे, हा प्रश्न तसं पाहिला तर फार घुमून फिरून विचारलेला आहे बघा, पण आपण त्याला सोप्या रीतीने सोडवला. बघा math फास्ट सोल्युशन या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अशाच प्रकारे आपण पुढचे प्रश्न पाहत राहू. Thank you.